डॉक्टर नितीन धांडे अमरावती भाजपा शहर जिल्हाध्यक्षपदी. अमरावतीच्या जिल्हा परिषद मनपामध्ये भाजपचा झेंडा लावू, डॉक्टर नितीन धांडे यांची प्रतिक्रिया. अमरावती महापालिकेचा महापौर व अमरावती जिल्हा परिषद अध्यक्ष हा भाजपचा राहील. भाजपा पक्ष मोठा करण्याकरिता अहोरात्र मेहनत घेणार, नवनियुक्त भाजपा अमरावती शहर जिल्हाध्यक्ष डॉक्टर नितीन धांडे यांनी दिली प्रतिक्रिया. भाजप नेत्या नवनीत राणा यांच्या निवासस्थानी भेट देऊन नवनीत राणा यांचे धन्यवाद मानले. भाजपा नेत्या नवनीत राणा यांनी दिल्या शहर व ग्रामीण जिल्हाध्यक्ष यांना शाल श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार केला. पुढील भविष्यासाठी त्यांना शुभेच्छा दिल्या. भारतीय जनता पार्टीच्या अमरावती शहर अध्यक्षपदी डॉक्टर नितीन धांडे यांची निवड राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस, प्रदेशाध्यक्ष माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे, कार्यकारी अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण, डॉक्टर अनिलजी बोंडे, भाजप नेत्या नवनीतजी राणा यांच्या मार्गदर्शनात करण्यात आली. या शहर व जिल्हाध्यक्ष यांनी भाजप नेत्यांच्या नवनीत राणा यांच्या गंगा सावित्री निवासस्थानी भेट देऊन त्यांचे धन्यवाद मानले. या प्रसंगी नितीन धांडे यांचे औक्षण केले, शाल श्रीफळ देऊन सत्कार केला. तसेच भाजप नेत्या व मान्य खासदार नवनीत राणा यांनी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, कार्यकारी अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण यांना विश्वास दिला की येणाऱ्या अमरावती महापालिकेमध्ये महापौर तसेच अमरावती जिल्हा परिषदेमध्ये अध्यक्ष भाजपाचा राहील. शहर तसेच जिल्ह्यामध्ये भाजपा एक नंबरवर आणण्यासाठी अहोरात्र मेहनत घेऊन भाजपचा झेंडा महानगरपालिका व जिल्हा परिषदेवर फडकवू.
थोडं तीर्थ आहे.
कॉर्पोरेशन जिंदाबाद, भारतीय जनता पार्टी जिंदाबाद. चला, सुरुवात चांगली हो. तुम्ही सगळ्यांचे अभिनंदन आहे. हा.
मला सगळ्यात आधी तर मी धन्यवाद देतो आमचे पक्षश्रेष्ठींचे, देवेंद्रजी फडणवीसांचे, बावनकुळे साहेबांचे, उपेंद्रजी कोठेकर साहेबांचे, नवनीत राणा मॅडमचे.
आणखी सगळ्या आपल्या भाजपचे वरिष्ठ जे नेते आहेत त्यांचे, की त्यांनी अमरावती महानगरपालिकाचं इलेक्शन असताना शहराध्यक्षपदची जबाबदारी मला दिलेली आहे. ही जबाबदारी दिल्यामुळे आमचं काम आता पुष्कळ ताकदीनं वाढलेलं आहे, कारण की आम्हाला भारतीय जनता पक्षाला महानगरपालिकेवर निवडून आणायचं आहे. त्याच्यासाठी वरचे निर्णय जे होतील ते आम्ही खाली लागू करूच, पण संघटन बळकट करण्याकरता आम्ही उद्यापासूनच कामाला लागणार आहे.